काटोल तालुका मदना इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नागरिकांचा प्रवेश. काल दिनांक 14 जानेवारी रोजी मंगळवारी काटोल विधानसभा क्षेत्रातील मदना इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना नेते, पूर्व विदर्भ संपर्क नेते सन्माननीय आमदार भास्करजी जाधव साहेब, पूर्व विदर्भ समन्वयक सन्माननीय प्रकाशजी वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनात शिवसेना जिल्हा प्रमुख नागपूर ग्रामीण उत्तमजी कापसे व विधानसभा प्रमुख मिलिंदजी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवबंधन बांधून दुपट्टा घालून पक्षप्रवेश करून घेण्यात आला. यावेळी नानाजी मानमोडे, वामनराव नासरे, लालदास देवासे, हितेशजी नासारे, तेजराव मेंतागळे, योगेशजी वैद्य, रुपेश दुईझोड, नरेंद्र चरपे व तसेच इतर युवकांनी पक्षप्रवेश घेतला. ब्युरो चीफ मंगेश बुराडे, नागपूर जिल्हा.